नमस्कार मित्रांनो, मी तुमचा योजना दूत, तुम्ही बघत आहात नवीन योजना यूट्यूब चॅनल. मित्रांनो, तुमचे मतदान कोणत्या बूथ केंद्रावरती आहे ते तुम्हाला पाहायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिसेल, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. लिंकवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमचा इंटरफेरन्स दिसणार आहे. यामध्ये तुमचा या ठिकाणी एपिक नंबर म्हणजे तुमचा जो वोटर I D number आहे तो टाकायचा आहे. यानंतर तुमचं स्टेट म्हणजे तुमचं या ठिकाणी राज्य निवडायचं आहे. या ठिकाणी आपण महाराष्ट्र निवडलं आणि या ठिकाणी तुमचा जो कॅप्चा आहे तो कॅप्चा व्यवस्थित बघून टाकायचा आहे. मित्रांनो, हे सर्व टाकून झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सर्चवरती क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर जो इंटरफेस दिसणार आहे त्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी व्ह्यूज डिटेल यावरती क्लिक करायचं आहे. व्ह्यूज डिटेल यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करत यायचं आहे. या ठिकाणी भरपूर माहिती आहे मित्रांनो. या ठिकाणी तुमचं फक्त बूथ चेक करायचं आहे, कोणतं मतदान केंद्र आहे. त्यासाठी मतदाता सूचना प्रिंट करे म्हणजेच प्रिंट वोटर इन्फॉर्मेशन यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करून या ठिकाणी तुम्ही तुमची पी डी एफ डाउनलोड करू शकता. आता मला काही पी डी एफची आवश्यकता नाही, पण आता सांगण्याची गोष्ट या ठिकाणी अशी आहे की तुमचं मतदान केंद्र म्हणजे पोलिंग स्टेशन जे आहे ते स्टेशन तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचं जे मतदान केंद्र आहे ते पाहू शकता. मित्रांनो, तुमच्याकडे जर मतदान ओळखपत्र म्हणजे तुमचं जर वोटर I D नसेल तरीसुद्धा तुम्ही मतदान करू शकता. आता त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, जे डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तरीसुद्धा तुम्ही मतदान करू शकता. मित्रांनो, ते कोणते डॉक्युमेंट आहेत ते पाहण्यासाठी क्लिक करा या व्हिडिओवरती.